हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर विधानसभेत दौलत दरोडांनी दोन मातब्बर उमेदवारांना पराभवाची धूळ चारत विजय खेचून आणला. चुरशीच्या लढतीत दौलत दरोडा सोळाशे बहात्तर मताधिक्यांनी झाले विजयी. शहापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार पांडुरंग महादू बरोरा, जिजाऊ विकास पार्टीच्या अपक्ष उमेदवार रंजना काळूराम उगडा आणि महायुती व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दौलत भिका दरोडा यांच्यात मोठी काटोकी टक्कर होईल असे वाटले होते आणि पांडुरंग बरोरा विजयी होतील असे चित्र सर्वत्र दिसत होते. तर जिजाऊ विकास पार्टीचे अपक्ष उमेदवार रंजना काळूराम उगडा व निलेश भगवान सांबरे हे अति आत्मविश्वास बाळगून आम्हीच विजयी होणार या आविर्भावात प्रचार करताना दिसत होते. परंतु दौलत दरोडा यांनी या दोन्ही मातब्बर उमेदवारांच्या चारी मुंड्या चीत करत त्यांना पराभवाची धूळ चारून विजयी खेचून आणला आहे. चुरशीच्या लढतीत दौलत दरोडा हे केवळ एक हजार सहाशे बहात्तर मतांनी विजयी झाले आहेत. ते पाचव्यांदा या मतदारसंघातून विजयी झाले असून शहापूरला आता मंत्रिपद मिळणार यात शंका नाही. या निवडणुकीत दौलत दरोडा यांना एकूण त्र्याहत्तर हजार एक्क्याऐंशी मतं मिळाली असून ते एक हजार सहाशे बहात्तर मताधिक्याने विजयी झाले आहेत. पांडुरंग महादू बरोरा यांना एकाहत्तर हजार चारशे नऊ मते मिळाले असून ते एक हजार सहाशे बहात्तर मतांनी पराभूत झाले असून त्यांचे विजयाचे स्वप्न भंग झाले आहे. तर अपक्ष उमेदवार रंजना काळूराम उगडा यांना बेचाळीस हजार सातशे शहात्तर मतं मिळाली असून त्यांचा दारुण पराभव झाला आहे.
लागली लागली लागली. जिंकलो. पाच हजार पाच हजार.
दरोडा साहेब आगे बढ़ो.
आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांचा विजय झालेला आहे. पहिली प्रतिक्रिया त्यांच्याकडून जाणून घेऊया. कशा प्रकारची प्रतिक्रिया या विजयानंतर आपल्याकडून देणार?
निश्चितचपणे हा संपूर्ण विजय हा जनतेचा विजय आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे आणि निश्चितचपणे मला कल्पना आहे की माझ्यावर प्रेम करणाऱ्या ज्ञात अज्ञात सर्व लोकांचा हा विजय आहे आणि आमच्या नेत्यांनी दाखवलेल्या विश्वासाचा हा विजय आहे.
तेवीस तारीख आपली लकी तारीख, आज पुन्हा तेवीस तारीख आणि आपला विजय, याकडे आपण कसे पाहता?
मी सुरुवातीपासून सांगत होतो तेवीसशे मतांनी काय होईना पण निवडून तर मीच येणार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.